हॅलो मित्रांनो, आज मी आलेले आहे मादळमोहीला आणि इथं पाहू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा म्हणजे ऊस आहे आणि ते ऊस कापतायत लोक, तुम्हाला दाखवते. आणि
खरं म्हणलं तर खूप थंडी आहे बीडला, तरी पण हे लोक खूप कष्ट करतायत आणि एवढ्या थंडीमध्ये सुद्धा हे ऊस कापतायत. पहा कसे हे ऊस कापतायत. आणि हे इथं मोळ्या पण आहेत ऊसाच्या, त्यांनी बांधून ठेवल्या आहेत नेण्यासाठी. अशा प्रकारे पहा ना, खूप कष्ट करतात हो हे लोक.
हे आहे, पाहू शकतायत. आणि मला पण त्यांना ऊस दिलेत आणि ते मी घेते आता. हे बघा कसा हा भैया पण हा भैया ना
ऊसाचा वरचा भाग जो आहे तो खायला टाकत आहे हा भैया, कारण जनावरांना पण खायला टाकायला पाहिजे ना.
त्यासाठी.
त्या गाडीमधून त्या मोळ्या कारखान्याला घेऊन जातात हे लोक. असं आहे ऊसतोडी वातावरण मित्रांनो.